चला तर आज आपण पुणे जिल्हा तलाठी भरती 2023 जे आहे तर त्याच्या संदर्भातलं 18 जुलै 2024 रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तलाठी भरती गट क संवर्गाची जी भरती प्रक्रिया झालेली आहे पुणे जिल्ह्याची, तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर भूमी अभिलेख विभागाअंतर्गत तलाठी भरती 2023 जे आहे तर त्याच्यासाठी ऑगस्ट 2023 व सप्टेंबर 2023 कालावधीत घेण्यात आली आहे. ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती तलाठी भरतीची आणि त्या अन्वये क्रमांक 2 अन्वये पुणे जिल्ह्यातील शासन मान्यतेनुसार 370 पेसा क्षेत्राबाहेरील 15 पेसा क्षेत्रातील एकूण 385 पदासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. आणि ज्या अर्थी महाराज्य परीक्षा समन्वय तथा अपर जमावबंदी आयुक्त आणि अतिरिक्त संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अंतर्गत क्रमांक तलाठी भरती जी आहे तर त्याच्या संदर्भात TCS कंपनीकडून प्राप्त झालेल्या सामान्यीकृत गुणांच्या आधारे तयार केलेले गुणानुक्रम यादी प्राप्त करून घेऊन उक्त वाचले क्रमांक 2 अन्वये प्रसिद्धी पत्रकानुसार जे आहे प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्याबाबतचे निर्देश दिले होते. तर त्या आधारे TCS कंपनीकडून प्राप्त झालेल्या सामान्यीकृत गुणांच्या आधारे तयार केलेली गुणानुक्रम यादी व सुधारित रिक्त पदानुसार वाचले क्रमांक 6 अन्वये निवड यादी व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. ज्या अर्थी दिनांक 16/3/2024 रोजी संबंधित उमेदवाराच्या मूळ प्रमाणपत्राची झेरॉक्स प्रती यांचेसह पडताळणी करण्यात आली आहे. त्यान्वये संबंधित उमेदवाराची TCS कंपनीचे प्रतिनिधी मार्फत बायोमेट्रिक तपासणी केली आहे आणि त्याच्या संदर्भातलं आलेलं हे 18 जुलै 2024 रोजीचं तलाठी भरती पुणे जिल्ह्यासंदर्भातलं अपडेट आहे. हे जे PDF आहे संपूर्ण ते आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे. मावळ मुळशी जे आहे तर त्यातला तलाठी भरती संवर्गाची नियुक्ती देण्याबाबतचं आहे. तर बघू शकता नियुक्ती दिलेल्या उमेदवाराचं नाव जे आहे तर त्यानंतर मूळ प्रवर्ग आहे, निवडीचा प्रवर्ग आहे आणि पदाचं नाव आहे आणि ठिकाण आहे, साजा कुठे दिलेलं आहे त्यांना तलाठीचं पद तर ते देण्यात आलेलं आहे. तर हे होतं पुणे जिल्हा तलाठी भरती संदर्भातलं आलेलं संपूर्ण अपडेट. तर तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा तलाठी भरतीचा अर्ज केला होता आणि तुमचे मार्क्स कमेंटमध्ये नक्की सांगा आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठली माहिती हवी असेल तलाठी भरती संदर्भातली तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. ह्याच्यामधले संपूर्ण पॉईंट तुम्हाला वाचायचे असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी हे PDF उपलब्ध करून देते, तिथून तुम्ही हे वाचू शकता. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा व अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक पण शेअर करत राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.